चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना एकशे सत्तावन्न कोटीची भरपाई, तीस हजार बाधित शेतकऱ्यांच्या याद्या झाल्या अपलोड. खरीप हंगामातील दुष्काळी निधी कागदपत्रे जमा करण्याचे शासनाचे आवाहन. नमस्कार मित्रांनो, माय विलेज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. शेतकऱ्यांसाठी आज अतिशय आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार एकतीस मार्च पूर्वी पैसे. सध्याला आता याद्यासुद्धा अपलोड झाल्या आहे. डायरेक्ट एका क्लिकवर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार. मित्रांनो, नेमकी आहे काय बातमी आपण सविस्तर बघणार आहोत, परंतु तुम्ही या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता समोर डिटेलमध्ये बघूया. हे बघा, खरीप हंगामातील दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी सुमारे एकशे सत्तावन्न कोटी रुपये चौऱ्याहत्तर हजार बाधित शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. यासाठी आता शासनाने एक जी आर सुद्धा प्रसिद्ध केला होता. त्या दृष्टीने तालुक्यातील आतापर्यंत तीस हजार खातेदारांच्या याद्या सुद्धा अपलोड करण्यात आल्या आहे, अशी माहिती तहसीलदार यांनी दिली आहे. हे बघा, खरीप हंगामातील दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांच्या एका विशिष्ट अनुदान पर्चरीद्वारे म्हणजे महा I T या ऑनलाईन प्रणालीद्वारे थेट संगणकीय प्रणालीद्वारे म्हणजे दोन हजार चोवीस रोजी ही वेबसाईट तयार करण्यात आली होती किंवा ही लिंक तयार करण्यात आली होती. थेट या लिंकद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे पैसे वाटप होणार आहे. यासाठी एक विशिष्ट लाभार्थ्यांच्या याद्या तयार करण्यात आलेल्या आहे. त्या याद्या याद्याबरोबर शेतकऱ्यांना विशिष्ट दहा अंकी एक विशिष्ट क्रमांक देण्यात आलेला आहे. तो विशिष्ट क्रमांक घेऊन आपल्या नजीकच्या सी एस सी सेंटरवर शेतकऱ्यांनी जायचे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपला आधार क्रमांक, बँक पासबुक व इतर माहिती घेऊन सी एस सी किंवा आपले सरकार शे केंद्रावर जायचं. आपला विशिष्ट क्रमांक यादीमध्ये बघायचा. जर आपल्याला काही चूक आढळल्यास तात्काळ नजीकच्या कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधायचा. ते केल्यानंतर माही सेवा केंद्र चालक किंवा आपले सरकार सेवा केंद्र चालक हे दुरुस्तीसाठी संबंधित तहसीलदार यांना पाठवेल. पाठवल्यानंतर चोवीस तासामध्ये ती दुरुस्ती अपडेट होईल आणि शेतकऱ्यांना परत नवीन अपडेट होईल. त्यानंतर आपण ई के वाय सी करून घ्यायची. ई के वाय सी केल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये बहात्तर तासात पैसे जमा होणार आहे. आता यासाठी याद्यासुद्धा बघू शकता, जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये तीस हजार शेतकऱ्यांच्या याद्या.